मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये रामटेक आकोट या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, हा रामटेक आकोट बस शेड्यूल रामटेक आगार नागपूर विभाग ऑपरेट करते आणि रामटेकवरून ही बस नागपूर, कोंढाळी, तळेगाव, अमरावती, परतवाडा, अंजनगाव, सुरजी मार्गे अकोटला जाते. बाकी मित्रांनो, ही रामटेक आकोट बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, रामटेक ते आकोटचं अंतर जवळपास तीनशे अठरा किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करायला या बसला जवळपास साडेसात तास लागतात. तसेच रामटेक ते आकोटचं फुल तिकीट पाचशे चौतीस रुपये आहे आणि हाफ तिकीट दोनशे सदुसष्ट रुपये आहे. बाकी मित्रांनो, रामटेकवरून ही बस सकाळी साडे अकरा वाजता सुटते आणि अकोटला ही बस संध्याकाळी सात वाजेपर्यंत पोहोचते आणि अकोटवरून ही बस सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुटते आणि रामटेकला ही बस दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. अर्थातच हा रामटेक आगाराचा आकोट मुक्कामी बस शेड्यूल आहे. आणि मित्रांनो, या बसची इतर ठिकाणाहून सुटायची वेळ जी आहे ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघून झाल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.